बोलतात एक हागर भरत नाही दुसरी रेखामीच तरी रांगाच रांगा जातात वाढत एक हागर भरत नाही दुसरी रेखामीच तरी रांगाच रांगा जातात वाढत वाया झऱ्यापाशीच उभ्या अटत चाललेल्या धारेसारख्या तुटक बोलत वाया mm. झऱ्यापाशीच उभ्या अटक चाललेल्या धारेसारख्या oh. तुटक बोलत

सुकून जावा कऊन तसा वाढून गेला जीव सोसून उन्हाच्या झळा सोसून उन्हाचा झळा ते करू पाता आपल्या पाशी गोळा ते करू पाहतात आपल्या पाशी गोळा किती वाढत जातो उन्हाळा किती वाढत जातो उन्हाळा झऱ्यावरच पहारा ठेवताना किती वाढत जातो उन्हाळा झऱ्यावरच पहारा ठेव दिवस रात्र पाया पाण्याशी बोलतात दिवस रात्र पाया पाण्याशी बोलतात जरा मुखा होत